सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्यात प्रथमच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पहिल्या वसुंधरा संमेलनाच्या निमित्ताने गुरुवारी वृक्षदिंडी काढण्यात आली. यात हजारो विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. महापालिका परिसरात रोपवाटिकांचे प्रदर्शनही भरवण्यात आले. चार हुतात्मा पुतळा परिसरात जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव उमेश देवर्षी यांच्या हस्ते वृक्षदिंडीचे उद्घाटन झाले. विद्यार्थ्यांनी झाडे वाचवा, झाडे जगवा यासह पर्यावरण संवर्धनाच्या घोषणा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धरामेश्वर मंदिर, ज्ञान प्रबोधिनी चौक मार्गे महापालिका परिसरात वृक्षदिंडीचा समारोपाप्रसंगी महापालिका इंद्रभवन परिसरात विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने पथनाट्य सादर केले. या वृक्षदिंडीत सोलापूर शहरातील खाजगी आणि महानगरपालिकेच्या शाळांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते रोपवाटिकांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या रोपवाटिकांच्या प्रदर्शनामध्ये तुळस, सब्जा, कापूर तुळस, वैजयंती, मारवा यासह इतर आयुर्वेदिक रोपे पाहण्यास उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल रुपाली कोळी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण विभागाचे अधिकारी अक्षय मोरे, स्वप्नील सोलनकर, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी यांच्यासह पर्यावरण क्षेत्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो की फक्त सोलापुरात नाही तर महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं वसुंधरा संमेलन जे आहे तर त्याची सुरुवात वनमहोत्सवानं आज इथे होती आहे. आपण आत्ता पाहिलं की इथे सोलापूर महानगरपालिकेच्या प्रांगणामध्ये ज्या काही देशी औषधी वनस्पतींचं आणि इतर प्रजातींचं, फळझाडं आणि बाकी प्रजातींचं एक संमेलन इथे भरवण्यात आलेलं आहे, प्रदर्शन. या संमेलनाला आमच्या शाळांच्या अनेक विद्यार्थ्यांनी इथं भेट दिलेली आपण पाहू शकता. उद्या सोलापूर महानगरपालिकेचं जे काही हुतात्मा स्मृती मंदिर आहे तर इथे आम्ही या संमेलनाला सुरुवात करणार आहोत औपचारिकरित्या आणि अनेक उत्तम उत्तम प्रकारचे वक्ते इथे म्हणजे सापांबद्दल माहिती सांगणारे किंवा निसर्गाबद्दल माहिती सांगणारे अशी मोठी मोठी माणसं इथे येणार आहेत, नागरिकांशी संवाद साधणार आहेत. माझी या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या संमेलनाला, वनमहोत्सवाला जरूर भेट द्या, या लेक्चर्सचा आस्वाद घ्या आणि अल्टिमेटली आपण जाताना जे जग मागे सोडून जाणार आहोत तर त्या जगाचा आपण एक भाग आहोत आणि आपल्या हातून त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही असं हे आपलं सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे असं मला वाटतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.